दुबे पांचाळ नवरात्र उत्सव मंडळ शामनगरची राजमाता, आज मंडळाचे अध्यक्ष आणि मंडळाचे सचिव यांची आज आपण मुलाखत घेऊ.
माझं नाव रुपेश पारकर, अं, Shyamnagarchi Rajmata दुबे पांचाळ नवरात्रोत्सव मंडळाचा मी सचिव. लहानपणापासून मी हा उत्सव बघत आलो. अं, बरेच कार्यकर्ते ते घडले, बरेच कार्यकर्ते आज आमच्यात नाही आहे. जो हा उत्सव चालू केला ते आमचे अं, म्हणजे आमचे सगळे बंधूच होते ते, अं, जसं अरुण राऊत, त्याच्यानंतर महेश पार्टे, अभिमन्यू पारकर, म-, मनोहर रेवणकर, मदन परब आमच्याच वयाचे होते, पण ते त्यांच्यामध्ये बरंच कार्य करायचे. श्याम घाग, निलेश कदम असे बरेच कार्यकर्ते इथे राहत होते, पण आता ते दुसरीकडे निघून गेले, काही आमच्यात ना-, नाही आहेत. पण त्या लोकांना बघत बघत अभिमन्यू पारकर माझे मोठे बंधू, त्यांना बघत बघत आज आम्ही दिना शेट्टी, त्यांचंही नाव घेण्यात बरं वाटेल. आज आम्ही त्यांना बघत बघत उत्सव बघत बघत मोठे झालो. तर आज त्यांनी नंतर काही काळानंतर ती धुरा आमच्या अंगावर त्यांनी सोपवली. त्याच्यानंतर मी जे पद भूषवताना आम्हाला विजय आचरेकर यांचं मोलाचं सहकार्य रा-, लाभलं. त्यांनी अध्यक्षपद भूषवलं, मला सचिव करण्यात आलं. त्याच्यानंतर आमचे मित्र मंगेश बंदरकर हे खजिनदार म्हणून आज गेले पंचवीस वर्ष आम्ही तिघे ह्या मंडळासाठी काम करतोय.
दुबे पांचाळ इस्टेट सार्वजनिक नवरात्र उत्सव कार्यकर्ता ते अध्यक्ष हा कार्यकाळ तुम्ही कसा सांभाळला?
मी एकोणीसशे ऐंशीमध्ये आम्ही दहा वर्षाचा असताना मी मुंबई जोगेश्वरमध्ये राहायला आलो. त्यानिमित्ताने आम्ही इकडे असं वाटत होतं की नवीन म्हणजे एरिया असल्यामुळे आम्ही लहानपणी इथे कुठला प्रोग्राम होत नव्हता. फक्त एक श्यामनगरचा राजाचा एक उत्सव होत होता. त्यानंतर इकडे मराठी वस्ती असल्यामुळे इकडच्या नागरिकांनी ठरवलं, दुबे पांचाळ इस्टेट तेव्हा एकोणीसशे ऐंशी नवीनच स्थापन झालेली होती. त्यानिमित्ताने आपण काहीतरी एक प्रोग्राम व्हावा यासाठी सगळ्या इकडच्या प्रतिष्ठित लोक होते तेव्हाचे, म्हणजे एक राजू वाणी होता, त्याच्याकडे कार्यकर्ते असे बसायचे. तेव्हा कबड्डीचे हे दिना शेट्टी होता, परत अभिमन्यू पारकर होता, परत साहिल होता, असे राणे आमचे ज्येष्ठ नागरिक खेतले साहेब होते. अशा प्रकारे हा कार्यक्रमाची रंजक ह्या लोकांनी काय केलं की छोटासा एक फोटो नेऊन एखाद्या दुकानात बसून तिथे आम्ही नवरात्र उत्सव साजरा केला. आणि त्या उत्सवाच्या निमित्ताने चार लोक एकत्र आली आणि ह्या उत्सव तेव्हा आम्ही छोटे असल्यामुळे कार्यकर्ते म्हणून आम्ही त्याच्यात बघितला. एक वर्ष फोटोनी सुरुवात केली, दुसऱ्या वर्षी आम्ही छोटीशी मूर्ती आणलेली अंबे मातेची आणि तो उत्सव जो वाढत गेला तो आतापर्यंत आज Shyamnagarchi Rajmata म्हणून आज नावाजलेला सुरुवात झालेली आहे. आणि कसं आहे माहिती आहे, ह्या इकडे लहानापासून थोरापर्यंत ह्या आमच्या मंडळात सगळ्यांना एकच मान आहे. आणि त्यामुळे आपण जी जे पेरणार तेच उगवणार. आता लोकांनी आम्ही कार्यकर्ते असल्यामुळे नंतर जसे जसे लोक मोठी होत चालली तसे ते इकडे सोडून जायला लागले, तेव्हा ते पद आमच्या ताब्यात दिली आणि मी इकडे वैष्णवी आर्ट ज्वेलर्स नावाने मी दुकान चालवतोय. त्यानिमित्त लोकांना माझ्यावर विश्वास होता आणि सगळ्यांनी मिळून माझ्या एक अनुमोदाने एक मताने विजय आचरेकर यांचं नाव अध्यक्ष पदावर गेलं. आणि त्यापासून मी आत्ता कमीत कमी बावीस वर्ष आम्ही मी अध्यक्ष आहे आणि श्यामनगर दुबे पंचायत नवरात्र उत्सव मंडळाचा अध्यक्ष आहे. आणि आता ह्या पाच ह्या पाच वर्षात नवीन पिढीने एवढं सहकार्य केलं की त्यांना पण आम्ही ह्या मंडळात घेऊन उत्सव कमिटीच्या पदावर ठेवलेले. आता नवीन पदाधिकारी आहेत संदीप जाधव, पंकज मेस्त्री, गायके, अमित गायकर यांना उत्सव कमिटीच्या पदावर ठेवून आम्ही विश्वस्त मंडळावर मी विजय स्वतः मी विजय आचरेकर, सेक्रेटरी आमचे रुपेश पारकर आणि आमचे खजिनदार मंगेश बंदरकर.
मंडळाचा सचिव असताना सर्वात पहिला उत्सव, सजावट, पूजा आणि विसर्जन आणि आगमन याच्यामधून तुम्ही कसे तयार झाले?
सगळ्यात पहिला उत्सव साजरा केला एका छोट्याशा घरामध्ये. त्याच्यानंतर आमची देवी आली थोडी पुढे, जिथे आता आहे तिकडे आली. तिकडे सजावट करताना आमचे मोठे बंधू अभिमन्यू पारकर, त्याच्यानंतर उदय साळवी, त्यावेळी आमच्याकडे बराच पैसे कमी असायचे, तर ते सजावटला आम्हाला बरीच मदत करायची. तर ते बघता बघता आम्ही बरेच मोठे झालो. सजावट छोटी होती ती मोठी झाली. त्याच्यानंतर पैसे नसताना एक छोट्याशा म्हणजे लाऊडस्पीकरवर आम्ही देवीचं विसर्जन करायचो. त्यानंतर बेंजो आला, त्याच्यानंतर डीजे आला. अशा तऱ्हेने आम्ही देवीची सजावट आणि विसर्जन करायला सुरुवात केली. पंढरी राणे यांचंही मोलाचं सहकार्य आम्हाला लाभलं.
मंडळाचं अध्यक्षपद भूषवताना कोणता असा धाडसी निर्णय तुम्ही घेतलाय का?
धाडसी निर्णय म्हणजे बोलण्यात ते कार्यकर्ते आपल्याला एकरूपाने सहकार्य करत असतील तर आम्ही त्यांना पहिले सांगितलंय, पहिलं पोलीस स्टेशनने दिलेले नियमा नियमावलीचं पालन करणं आणि कोर्टाच्या आदेशाचं नियमचं हे ठेवून निर्णय घेऊन आम्ही रात्री दहाच्या नंतर पण डीजे प्रदूषण करण्यासाठी बंदी केली, डीजे बंद करण्याचा निर्णय घेतला. प्लस कुठलेही सांस्कृतिक कार्य करताना फक्त माईकचाच उपयोग करायचो, मग बाकी हे करण्यासाठी आपल्याला कुठल्याही गालबोट न लागता आपल्या नियमाचं पालन करून जो ह्याच्यावरती आम्ही निर्णय घेतले की ह्या तासाच्या दहाच्या नंतर आम्ही कुठल्याही वाजन वाजायला देतच नाही आणि सगळ्या कार्यकर्त्याच्या हिमतीनेच हे सहकार्य झालेलं आहे.
बरोबर.
आम्ही नवीन तरुण पिढी पण त्या नियमाचं पालन करते हे मला अभिमान आहे.
हो, धाडसी निर्णय तर आम्ही घेतलाच. आम्ही जे आमचे जुने कार्यकर्ते होतो, असंच आम्ही बसलो होतो एकत्र बोलत होतो, तेव्हा अचानक माझ्या मनात विचार आला की अरे आपण प्रत्येक वेळेस देवीला खोटे दागिने घालतो, तर आपण थोडे पैसे काढून स्वतःच्या खिशातले टाकून कारण आपल्या देवीसाठी एक मंगळसूत्र बनवावं, हे खरं असेल आणि स्वतःच असेल तर आम्ही लोकांना गर्वाने सांगू की अरे आमच्या देवीच्या अंगावर खरं मंगळसूत्र आहे. तर आम्ही जो निर्णय घेतला, तर मी थोड्या टायमाने आलो, आमचे मंडळाचे अध्यक्ष विजय आचरेकर त्यांचं मोलाचं सहकार्य लागलं लाभलं, कारण ते सोनारच आहे स्वतः. तर ते स्वतः बोलले की मी बनवायला तयार आहे, ज्याची काय असेल तर मजुरी फक्त सव्वाशे रुपये मला द्या देवीचा प्रसाद म्हणून. त्याच्यानंतर मंगेश बंदरकर आमचे खजिनदार, त्यांच्याशी मी बोललो, ते बोलले ठीक आहे आपण बनवू. अशा तऱ्हेने बरेच वेळा मी गेलो विजय आचरेकरांकडे, तर ते बोलले अरे मूर्ती मोठी आहे, आपलं छोटं दिसेल. तर ते मंगळसूत्र आम्ही एक तोळ्याचा विचार केलेला, हळूहळू ते दोन तोळ्याला झालं, दोन तोळे तीन तोळ्याचे पैसे जमा झाले, तीनशे चार झाले, चारशे पाच झाले आणि ते मंगळसूत्र शेवटी साडेपाच तोळ्याला थांबलं. हा आमचा धाडसी निर्णय होता, पण श्यामनगरच्या लोकांनी बरंच सहकार्य केलं पैसे देण्यामध्ये. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी आम्ही लोकांनी परत असाच हात टाकला, दागिने बनवायचा उपक्रम राबवला आणि दुसऱ्या वर्षी आम्ही लोकांनी आठ तोळ्याच्या देवीला बांगड्या बनवल्या. परत तिसऱ्या वर्षी आम्ही लोकांनी देवीला परत एक हार बनवला दीड तोळ्याचा होता. चौथ्या वर्षी आम्ही झुमके बनवले, त्याच्यात मोलाचं सहकार्य लाभलं. आमचे मंडळाचे अध्यक्ष विजय आचरेकर यांनी फक्त फक्त सव्वाशे रुपये घेतले एवढे सगळे दागिने बनवण्यात. आणि बस हा आमचा धाडसी निर्णय होता.
अध्यक्षपद भूषवताना जो मंडळाने तुमच्याकडे आता दागिन्यांबद्दल प्रस्ताव मांडलेला, हा निर्णय तुम्ही एकदम सहजरित्या घेतला, त्याबद्दल तुम्ही काय बोला?
सहज म्हणजे कारण माझ्या कार्यकर्त्यांना माझा विश्वास होता आणि आम्ही ज्यांना ज्यांना सांगितलं की आपण देवीसाठी दागिने बनवायचे तर लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि सगळ्यांनी स्वतः दरवर्षी येऊन विचारायचे देवीच्या दागिन्याचं काय करता, काय काय करता. त्यामुळे त्यांचं मनोमन होऊन मी पण माझ्या मताने जेवढं होईल, आम्ही भाव बघितला नाही का, जेवढे पैसे लावले त्या विचार केला आणि मला मंडळाने जसं जसं सहकार्य करत गेले तसं तसं मी त्यांना त्यांची पोचपावती मी दागिन्याच्या रूपाने करून दिली. आता आम्ही ह्या एवढे वर्ष आम्ही उत्सव करतो, पण आम्हाला माझ्या घरात पण मला कधी प्रॉब्लेम आला नाही आणि जे प्रॉब्लेम असते ते निघून जातात, कारण मला ती देवीच मला सावरते.
तुम्हाला त्या पूर्ण
आज आणि आज श्यामनगरला सांभाळायचं काम म्हणजे आज सगळी तरुण पिढी कामधंदा करून त्या देवीची सेवा करतात आणि सगळे मुलं चांगल्या ह्याच्यावर कामाला आहेत, पदावर आहेत, चांगले म्हणजे त्यांचं कुटुंब व्यवस्थित चालतंय.
बरोबर, चांगल्या चांगल्या ठिकाणी कामाला आहे,
हा, त्यामुळे मला आता अजून अनुभव नाही, मला इथे पॉझिटिव्ह आहे आणि मला इथे आता आलो ना तर सारखं येऊसच वाटतं. त्यामुळे मी हा उत्सव जो पण लोकांचा विषय आहे त्या पण मी तो पद माझं भूषवेन आणि नंतर मी देवीच्या चरणी सेवा करण्यासाठी बसेन, हीच माझी इच्छा आहे.
पण आता गांधीनगर पासून ते आपलं श्यामनगर पर्यंत जो आपला आगमन सोहळा होतो तो पूर्ण मला वाटतं मुंबईभर गाजतोय. त्याचे पाहण्यासारखं असतो सर्व.
पाहण्यासारखा.
म्हणजे लोक म्हणजे बोलतात ना, विचारतात की श्यामनगरचे राजमाता तुमच्या इथेच आहे का, सर्व इथे. मग आपल्याला ते गर्व वाटतं की आपण हे इथे राहतोय, ह्या याचा सचिव आहे, हे पण मला जरा गौरव वाटतो.
आपली महाराष्ट्रीयन परंपरा आहे की सण साजरे करण्यात प्रत्येक मराठी माणूस हा खंबीर असतो आणि हिंदूला साजरे असेच परंपरा आपल्या या श्यामनगरमध्ये होतात. आणि हा उत्सव फोटो पासून आज मूर्ती आज राजमातेपर्यंत पोहोचलेला आहे, महाआरतीपर्यंत माझं जाणं येणं राहायचं. आणि माझे नवीन कार्यकर्ते म्हणजे मंडळाचे कार्यकर्ते असे की त्यांनी पण आपलं कामधंदा सोडून जेवढा वेळ देवीला देता दहा दिवसात देता येईल तेवढं त्या लोकांनी आम्हाला दिलं आणि त्यामुळे आज मंडळ आमचं नाव रूपाला आलेलं आहे.